अमाय, कसं करू अमाय मी आता? थो रम्या तर आला होता, चला म्हणे वावरात म्हणे. हे पावनपणी आली बाप्पा, काय म्हणन हे, म्हणन पावनपणी आली म्हणून आणि मले म्हणते म्हणन का कामाले चल. आता कसं करू मी? जाऊ दे, एक वेळा विचारून तर पाहतो काय म्हणते तर. म्हणन तर जाऊ, नाही म्हणन तर राहू देऊ. चिमणी, अ चिमणी, कुठे गेली बा पिंकी, कुठे गेली? मला नाही माहित व, पाय ना तिकडं असन तर. बरं बरं, पाहतो तिकडे जाऊन पाहतो कुठे गेली तर ते.
काय हो शालू, काय म्हणून राहिली? मला हाका मारला का त्या?
हा हा हा, तुलाच म्हटलं.
काय म्हणून राहिली होती तर मला तू? हो, इथंच गेलते मी फुलं तोडाले. मस्त फुलं होते बिचारे झाडाले, पांढरे पांढरे फुलं होते. म्हटलं तोडतो म्हटलं, तर तेवढ्यातच तुझा आवाज आला म्हणून मी येऊन गेले वापस. तोडले बी नाही बिचारे मी.
व लय फुलं लागते झाडाले, मस्त पांढरं पांढरंच राहते ते झाड. आता तुमच्या इकडे नाही राहत हे फुलं, आमच्या इकडे नाही काय सगळीच्या घरी तुला असेच फुलं दिसत. असं करजो ना तू, मग तोडून घेजो. मी तुला नाही काय एक गोष्ट विचारून राहिली होती.
गोष्ट? कायची गोष्ट व? काय विचारू राहिली होती तू?
अव ते मया घरात समोरचं पोरगा आहे नाही काय, रम्या, त्या दिवशी मी तुला दाखवला होता.
हा, मग काय झालं?
अव झालं गेलं काही नाही, तो आला होता, म्हणते त्याच्या आईले म्हणते बाया गिया भेटून नाही राहिल्या म्हणते, निंदाले म्हणते, त्याच्या वावरात म्हणते पूर्ण तणच पुजलं म्हणते, पयाटी नाही दिसून राहिली म्हणते. आता त्याले नाही काय जरुरीच आहे निंदणं, म्हणून नाही का तो म्हणे बायानी भेटून राहिल्या म्हणे, तर चला म्हणे तुम्ही दोघी तिघी म्हणे.
अच्छा, कामाला झाले सांगायला आला होता काय तो?
हा हा, कामालाच झालं सांगायला आला होता. पण तो काय म्हणे, म्हणे तू इथं पाहुणे आली म्हणे, तिला घेऊन घे म्हणे.
मले?
हा, तुले म्हणे जसं बाया भेटून नाही राहिल्या ना, ती एखादी जण अजून होऊन जाईन म्हणे. मग म्या विचार केला का म्हटलं मग जर आम्ही दोघी चाललो गेलो म्हटलं वावरात तर तुला गमन नाही म्हटलं एकटीले घरात, तर तुला विचारून राहिली होती मी, चलतं काय म्हणून. जर तू म्हणशील चलतं तर जाऊ, नाही तर मग जाऊ दे, मग आम्ही घरी राहतो तुझ्यासोबत.
नाही व शालू, कायले घरी राहतं, जाऊ दे, दोन पैसे येईन ना घरी. आता मला माहित आहे ना मामीची कंडिशन कशी आहे तर कसं चालवा लागते तर त्याले. आता तू जातो त्याच्यासोबत तर कसे पैसे येते थोडेसे. आणि तू जाय, आता मी आली गावाहून तर तू काही जाऊन नाही राहिली. आता मग घराचं कसं? असं कर, मी येतो तुझ्यासोबत, आपण तिघी चाललो जाऊ ना. हेले झिपरीला घेऊन घे ना.
माले आम्हाला गेले निंदता नाही येत ना, मी गेलीच नाही ना निंदाले, मी तर गावभर हिंडतो, मला कामाला थोडी नेते आई. आईच्या लाडात जास्तच वाया गेली ना तू, केस नाही बांधत ना काही नाही, मार झिपरे सोडून देतं. आणि ते झिपरे केस सोडले ना तर सारे लोक तुला झिपरी झिपरी म्हणून राहिले. एवढं चांगलं नाव आहे तो यो मीनू, पण तुला मीनू म्हणून कोणीच हाका मारत नाही, मी बी नाही मारत तुला, फक्त मी झिपरीच म्हणतो, कारण की तू झिपऱ्यासारखीच दिसतं मला. एक डोळाही मला तू चांगली दिसत नाही. हा जाय, मला असेच आवडते केस. किती चांगले केस आहे मय. झिपरी आहे का मी हिरोईन सारखी दिसतो ना मी. पाय ना, त्या हिरोईन असेच तर सोडले होते केस त्या पिक्चरात आणि म्हणून नाही सोडले. जाय, मला असेच आवडते, मी अशीच ठेवतो.
<laughs> जाऊ दे माय, तुला अशी आवडते ना अशीच ठेव. जाऊ दे, भांडू नका बरं तुम्ही. मग सांग मला, चालतं काय बाई तू? तू ये, शालू है, मी है, आपण तिघे चाललो जाऊ. आणि काय म्हणते ते पैसे येऊन जाईल ना कसे तुम्हाला कामी येऊन जाईल. मया रोजही घेऊन गेजा तुम्ही. मग आपण नाही काय जत्रेत जाऊ ना, तिकडे जत्रा भरली म्हणते ना त्या समोरच्या गावात.
हो का व ताई, जत्रा भरली काय? मग येतो ना मी, येतो. अहो मी आताच येतो, थांब तू, मी यस पाहतो आता. कुठं गेला हो माय मया या, मी या घेतो आणि सपा सपा निघतो ना मी. मला निंता येते, मी चुपच करत असतो अशी ढाकाय ढुकाय माझ्या जीवावर येते ना हो. पण आता तू म्हणून राहिली ना का तिकडे जत्रा भरली म्हणून, तर मग येतो ना मी, पैसे येते ना मग माझ्या कामाचे. किती बदमाश आहे व तू झिपरे. हा तुला तेव्हा पाचची सांगून राहिली तर म्हणते मला निंता नाही येत म्हणते. आणि जरासं पैसे सांगितले आणि जत्राचं सांगितलं तर कशी उठली व तू? हा जाय, मी कामाला तर येऊन राहिली पण पैसे नाही देईन म्हटलं. मी जत्रेत जाईन, मी जत्रेतून सामान आणन, पैसे गिसे नाही देईन मी.
हा हा चाल, नको त्याचे पैसे, चल. ह्याच मिसानं मला इच्छे वावरे दिसून जाईल आणि वावरे पाहायला भेटून जाईल. हा हो शालू, पण आपण काय तिघीच जाऊ काय हो? अमाय, आपण तर पोरी सोरी काय करू हो तिथं? कोणी मोठं पाहिजे बाप्पा. आणि तू तर म्हणतो का पोट्टी आहे म्हणतो.
अव पोट्टे म्हणजे थो रम्या ओळखीचाच आहे ना बिचारे, आपण लहानपणापासून त्याच्यासोबत असतो, मोठं झालो.
तरी बिचारे पाहिजे ना हो, कोणीतरी मोठं पाहिजे ना.
अव हाय ना, रम्याची आई येऊन राहिली म्हणते. ते काकू मस्त आहे, ते काकू मंदा काकू ते येऊन राहिली ना सोबत. ते हाय आणि ते पोट्टे हाय ना, आपण हाय आता हाय ना ते मोठे. ते काकू चांगले आहे बरं, मस्त आहे त्या काकू. त्याच्यासोबतच जा लागते आपल्याला. चल मग लवकर लवकर. हा हा, मला तर पैसे भेटन तर मी तर कोणाला बी नाही देईन. मी तर जाईन जत्रेत आणि मस्त सामान आणून तिथून. अहो हेंबाड तोंडे, चलतं खरी, नेतो ना तिथं वावरात तुले पाहतो ना. मोठी जत्रा जत्रा करून राहिली, काम होते का नाही होतो याकून? हे पाय शालू ताई, तू जास्त नाही काय इतरत नको जात जो, तू अशी नको बोलत जो मला. मायाकून काम होते, होते ना मायाकून काम. मी घराचं नाही करत काय? तुला काय अशी तशी वाटतो काय? पाय बरं माझे केस किती चांगले दिसते आणि तू मला काही म्हणतो, काही म्हणाले. पाय बरं मी किती चांगला पावडर लावतो आणि मग माझ्याजवळ पैसे येईन तर मी जत्रेतून पावडरही आणन, सामानही आणन, सगळं आणन मी. म्हणून तुम्ही कामाला चालली आणि येऊन राहिली तुमच्यासोबत, नाही तर मी कायले आली असती. मी मस्त गावात हिंडली असती इकडे तिकडे इकडे तिकडे.
<laughs> चल हो माय, चल चल, लवकर लवकर कर, येऊन जाईन तो वावरवाला बोलवाले. चल लवकर करा, मी करतो आणि तुम्ही करा. डब्बे गिब्बे बांधून घे शालू, लय भूक लागते बरं वावरात काम केल्यावर. चांगला लय मोठा डब्बा घेऊन घे जो.
हाव ना हो पिंकी, घेईन ना, चांगलं घेतो, 4-5 भाकरीच घेऊन घेतो डायरेक्ट आणि चांगला लय मोठा डब्बा बांधून घेतो. मग आपण तिथं काम करून तर आपल्याला भूक लागन ना. आणि झिपरी तर दिवसभर खाते, दिवसभर खाते, इले दिवसभर खाले पाहिजे.
हे पाय, तू अजून आली मायावर. तुला सांगून राहिली मी, तू माया जेवण नको मोजत जाऊ. तू माया जेवण नाही मोजाचं सांगून राहिली मी. मी किती काही खाव, तू हे खातो काय? मी मी माया आईचं खातो. माझी आई कामाला जाते आणि मी खातो. तू जास्त नको बोलत जाऊ माझ्यासोबत. हे पाय ताई, मी तुला लय मारेन एखाद्या दिवशी. <laughs> पुट्टी बोलली मॅट आहे. चल हो, चल चल पिंकी, आपण तयारी करू बरं. चल बरं, लवकर लवकर. येऊन जाईन त्या कधी मंदा काकू येऊन गेल्या ना बोलवाले म्हणून निघालेच नाही काय म्हणून अजून इथून म्हणून कितीक वेळ लावते आणि कितीक नाही म्हणून. चल बरं, तिथं जाऊन चौकात जाऊन उभं राहू आपण डब्बे गिब्बे घेऊन. येतेच मग त्या तिकडून, मग आपण त्याच्यासोबत भेटलं का चाललं जाऊ.
हाव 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 शालू, बरोबर बोलून राहिली तू. चल मग आपण त्या चौकातच जाऊन उभं राहू. त्या घराच्या बाजूनं तिथंच चौक लागते ना, तिथंच उभं राहू आपण. मग त्याला दिसतोय आपण, तिथूनच आहे ना मग वावराचा रस्ता, तिकडे जाते बाया वावराकडे.
हा हा, आमच्या गावाले वावरात जायला एकच रस्ता आहे आणि तोच रस्ता आहे. तिथंच जाऊ आपण. तिथं जाऊन उभं राहून जाऊ, मग ते येतेच सगळे, मग मिळून जाऊन चाललं जाऊ. <laughs> मला तर पैसे भेटन कामाचे, मी तर जत्रेत जाईन. मा, हे पोट्टी जत्रा जत्रा करून पागल होते का काय माहीत पप्पा. कायची पागल हो? तू जायतं मायावर, तू माया केसाईवर जायतं. माय केस पाय कसे दिसते हिरोईन सारखे. तू जायतं, तुला केस नाही आहे ना, तू बांधू बांधू ठेवतो ना तुझे केस, म्हणून तू मायावर जायतं. हा हा, जाय तुम्ही. चल चल बरं, तयारी कर लवकर लवकर तयारी कर बरं, चल बरं.
चला मग, होऊन राहिली आता वावरात जायची तयारी. तुम्ही या मग. आणि जर तुम्हाला आमचे व्हिडिओ चांगले वाटत असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा बा आम्हाला, आणि लाईकही करा, शेअरही करा आणि पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी पूर्ण बेल आयकॉन दाबून ठेवा. ठीक आहे, thank you.